धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत गजानन दिगंबर माडगुळकर म्हणजेच आपले सर्वांचे ओळखीचे गदिमा. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शेटफळे या गावात 1 ऑक्टोबर 1999 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दिगंबर बळवंत माडगुळकर आणि आईचे नाव बनुताई दिगंबर माडगुळकर होते. त्यांचे शिक्षण आटपाडी, कुंडल आणि औंध येथे झाले होते. त्यांच्या घराची परिस्थिती ही बेताची होती. गणित विषयामुळे मॅट्रिकची परीक्षा त्यांना उत्तीर्ण करता आली नाही. त्यांना त्यांच्या घराच्या परिस्थितीमुळे पुढचे शिक्षण घेता आले नाही. त्यामुळे चरितार्थासाठी चित्रपट व्यवसायात त्यांना यावे लागले. त्यांच्या नक्कल करण्याच्या आणि लिखाणाच्या आवडीमुळे या कलेचा त्यांना येथे चांगलाच उपयोग झाला. हंस पिक्चर्स चित्रसंस्थेच्या ब्रह्मचारी यांनी छोटी भूमिका साकारून आपल्या चित्रपटातील कारकिर्दीचा शुभारंभ त्यांनी केला होता. लेखनिक म्हणून त्यांनी कार्य केले होते. सुप्रसिद्ध साहित्यकार वि. स. खांडेकरांचे ते लेखनिक होते. त्यांच्याच पुस्तक संग्रहालयात त्यांना अनेक पुस्तके वाचायला मिळाली. त्यामुळे त्यांच्या लिखाणाला वेग आला. नवयुग चित्रसंस्थेत के. नारायण काळे यांच्या हाताखाली सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम केले. आचार्य अत्रे यांचा प्रसादिक गीतरचनेचा आदर्श ह्यांच्या सामोरे होता. गदिमांनी भक्त दामाजी आणि पहिला पाळणा या चित्रपटाची गीते लिहिली. त्यांना लोकशाहीर रामजोशी चित्रपटात कथासंवाद आणि गीते लिहिण्याची एक छोटीशी भूमिका साकारण्याची संधी देखील मिळाली. त्यांनी चित्रपटसृष्टीत आपला ठसा उमटवला आणि मराठी सृष्टीचा भक्कम आधार बनले. ते कवी आणि लेखकाच्या नात्याने यांच्या कवितेंवर ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम यांसारख्या संतांचे सखोल संस्कार झालेले होते. त्यांच्या कवितेवर मराठमोळेपणाचे संस्कार दिसून येतात. गदिमा आधुनिक काळातील मराठी भाषेतील अग्रगण्य साहित्यिक होते. अनेक समरगीते, बालगीते यांनी लिहिली आहेत. यांनी लिहिलेले गीत रामायणाने मराठमोळ्या प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावले आहे. त्यांच्या गीत रामायणाने सर्वत्र कीर्ती पसरवली आहे. ते भावकवीसुद्धा आहेत. त्यांच्या काव्यावर संतकाव्य आणि शाहिरी दोन्ही काव्यांचा प्रभाव दिसून येतो. त्यांनी अनेक लावण्या आणि चित्रपटगीते लिहिली आहेत, जी आजही प्रसिद्ध आहेत. त्यांच्या गीत रामायणाच्या गायनाचे शेकडो कार्यक्रम झाले व अजूनही होत आहेत. अनेक भारतीय भाषेमध्ये त्याचे अनुवाद केले गेले आहेत.
त्यांचे काही गाजलेले चित्रपट म्हणजेच पुढचे पाऊल, बाळा जोजो रे, लाखाची गोष्ट, जगाच्या पाठीवर, संथ वाहते कृष्णामाई हे मराठी चित्रपट, तसेच तुफान और दिया, दो आखे बारा हात, गूंज उठी शहनाई असेच हिंदी चित्रपटात देखील त्यांनी लिखाण कार्य केले आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवान्वित करण्यात आले आहे. भारत सरकारने पद्मश्री देऊन त्यांचा सन्मान केला आहे. 1973 साली त्यांना मराठी साहित्य संमेलन यवतमाळचे अध्यक्षपद देण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाचे सदस्य तसेच संगीत नाटक अकादमी व विष्णुदास भावे सुवर्णपदक पुरस्काराने ते सन्मानित झाले आहेत. 14 डिसेंबर 1977 रोजी पुणे येथे त्यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्ययात्रेला जनसैलाब लोटला होता. स्त्री, पुरुष, वृद्ध, राजकारणी, कलावंत, लहान मुले असे सर्वच त्यामध्ये सामील झाले होते. त्या दिवशी एकाही घरात चूल पेटली नाही. सगळ्यांना त्यांनी आपलेसे केले असल्याने ते सगळ्यांना आपल्या घरातीलच वाटले होते. अवघ्या वयाच्या 58व्या वर्षी त्यांचे निधन झाले. तरीही आजही ते त्यांच्या असंख्य गाण्यातून, साहित्यातून, चित्रपटांतून, गीतरामायणातून मराठमोळ्या रसिकांच्या हृदयात विद्यमान आहेत. मराठी माणसात ज्या स्थळी पवित्र आणि सुंदर गोष्टींचा वास आहे, अशा सुंदर मनात गदिमांचे स्थान आहे. मित्रांनो, गदिमाविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.